आज मी बनवणार आहे वळेव लाडु. तर वळेव लाडु बनवण्यासाठी मी इथं मैदा घेतलाय, बेसन पीठ घेतलंय आणि रवा घेतलाय. हे सगळं मी समप्रमाणात घेतलंय, म्हणजे सारखंच घेतलंय. आणि इथं एक किलोला थोडासा कमी गूळ घेतलाय, सोडा घेतलाय, तेल घेतलंय. तर आता तेलाचा आपण मोहन करूया आणि गूळ हा खिसून घेतलाय मी. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया. चिमूटभर मीठ टाकूया, सोडा टाकूया एक चमचा, आणखीन थोडासा टाकते. तेल आपलं गरम झालंय, तर आता आपण ह्याच्यामध्ये असं घालून घेऊया. असं उलताण्यानं मिक्स करून घेऊया. आता हे हातानंच असं चोळून चोळून घेऊया. तर बघा आता आपण हे मोहन घालून घेतले. तर आता आपण हे तिंबून घेऊया, मळून घेऊया. घट्टसर मळायचं हे. बनवू द्या. बघा हे आपलं वळेव लाडूसाठी पीठ मळून तयार झाले. तर आता आपण हे दहा पंधरा मिनिटं असं झाकून ठेवूया आणि नंतर याचे वळेव लाडु बनवून घेऊया. तर बघा हा पिठाचा गोळा आपण मळून ठेवला होता एक पंधरा मिनिटं. तर आता याचे आपण लाडू बनवायला घेऊया, वळेव लाडु. काही अशा प्रकारे बनवून घ्यायचे.
बोलू का? मग आपले वळेव लाडु बनवून तयार आहेत. इकडं तेल पण तापायला ठेवले. आता आपण तळून घेऊया. बघा हे लाडू आता एका साईडनं झाले तर दुसऱ्या साईडनं तळून घेऊया चांगले गुलाबी कलर येईपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत. बघा आपले लाडू असे लालसर असा मस्त कलर आलाय. तर आता आपण त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ टाकल्यानंतर गॅस बारीक मंद आचेवर कर बारीक करायचा गॅस आणि मगच गूळ टाकायचा. थोडासा गूळ आणखीन टाकते. तर बघा आता हे आपण काढून घेऊया.
आणि असं खालीवर घेऊन या करून घेऊया, म्हणजे गूळ सगळ्या ह्याला लागला जाईल. राहिलेले लाडू आपण तळून घेऊया. गॅस बारीक केला. काढून घ्यायचे. तर बघा, अशा प्रकारे आपले तयार आहेत वळेव लाडु.